अखिल भारतीय माळी महासंघ धुळे शहर धुळे तालुका वतीने गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी धुळे शहरातील कानुश्री मंगल कार्यालय एकविरा देवी समोर जुने धुळे या ठिकाणी अखिल भारतीय माळी महासंघ धुळे शहर व धुळे तालुक्याच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा सन्मान या ठिकाणी पार पडला. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला क्रांतीसूर्य क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे प्रतिमे पूजन करून दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. तर यावेळेस या कार्यक्रमाप्रसंगी समाजाचे नेते हिलाल अण्णा माडी, डॉक्टर सुशीलजी महाजन, नगरसेविका भारतीताई माडी आदी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळी महासंघाचे मानद सचिव ॲडव्होकेट संभाजीराव पगारे, राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक विलासराव पाटील, राष्ट्रीय अध्यक्ष सौ तारका विवेरेकर, राष्ट्रीय सचिव काशीनाथ माडी, धुळे जिल्हाध्यक्ष RK माडी, नाशिक विभागीय अध्यक्ष वासुदेव देवरे, जिल्हा कार्याध्यक्ष राजेंद्र माडी, धुळे महानगर कर्मचारी आघाडीचे मुरलीधर बाविस्कर, धुळे महानगर प्रसिद्धी प्रमुख हर्षल महाजन, धुळे जिल्हा उपाध्यक्ष नानू माडी, धुळे महानगर कर्मचारी आघाडी संदीप माडी, ज्येष्ठ सल्लागार सुरेश जाधव, धुळे महानगर कर्मचारी आघाडीचे संदीप माडी, महानगर उपाध्यक्ष भरत बाविस्कर, महानगराध्यक्ष हरिश्चंद्र रेंडे, धुळे महानगर कार्याध्यक्ष राजेंद्र गवडे, महानगर सचिव ज्ञानेश्वर माडी, युवक महानगर प्रमुख जयेश माडी, सहकार्याध्यक्ष बापूसाहेब सुनील महाजन, महानगर शिक्षक आघाडीचे महेंद्र जगताप सर, जिल्हा उपाध्यक्ष आबा पगारे, शिक्षक आघाडीचे किशोर माडी, कार्य सदस्य मिल परिषद सतीश माडी, कार्यकारी सदस्य भरत माडी, तालुका कार्याध्यक्ष श्याम माडी, तालुका उपाध्यक्ष संजय माडी, जिल्हा सल्लागार सुरेश जाधव, कार्याध्यक्ष सदस्य आदी सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर यावेळेस मोठ्या संख्येने पालक वर्ग, विद्यार्थी वर्ग उपस्थित होता. तर यावेळेस विद्यार्थिनींची संख्या ही जास्त दिसून आल्याने या ठिकाणी विद्यार्थिनींचे जास्त कौतुक या ठिकाणी करण्यात आले. विद्यार्थी विद्यार्थिनींनी अशाच प्रकारे आपल्या क्षेत्रात चांगल्या उत्तम प्रकारे शिक्षण घेऊन उत्तीर्ण व्हावे, त्यांना प्रोत्साहन मिळावे या उदात्त हेतूने सदर हा उपक्रम या ठिकाणी अखिल भारतीय माळी महासंघाच्या वतीने आयोजन करण्यात आले. तर याबाबत अधिक माहिती प्राध्यापक विलासराव माडी यांनी दिली.
कारण की ज्या विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या मागे त्यांच्या पाठीशी बसलेल्या पालकांनी अगदी मनापासून जी मेहनत घेतली असते आणि जे चीज केलेलं असतं त्याचा कुठे गुणगौरव होणं सुद्धा आवश्यक असतं. आणि म्हणून या ठिकाणी आज एकदा पुनश्च अखिल भारतीय माळी महासंघाचे अभिनंदन, कौतुक आणि आभार. इथे मी नक्की सांगू इच्छितो की आज आपल्या आईसाहेब सावित्रीबाई फुले आणि त्याचप्रमाणे महात्मा ज्योतिबा फुले आज हे खरंच सुखावले असतील, कारण की आपण जर आज पूर्ण मंडप बघितला तर आमच्या लहान बहिणींचे नंबर किंवा त्यांची संख्या जास्त आहे आज, त्याच्या मानाने मुलांची संख्या कमी आहे. म्हणून एक नक्कीच एक चांगली कौतुकास्पद बाब आहे की ज्या आपल्या आईसाहेब सावित्रीबाई फुलेंनी तिच्या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या, त्यांनी जो एक विडा उचलला होता आज तो खऱ्या अर्थाने चांगल्या प्रकारे इथे पूर्ण झालेला आहे. आणि नक्कीच सांगू इच्छितो की याच्या आधी आपण बरेच समारंभ अटेंड केले असतील, पण पहिल्यांदा खूप चांगल्या प्रकारे MPSC आणि UPSC मध्ये सुद्धा लोकांनी खूप चांगल्या प्रकारे गुणगौरव प्राप्त केला आहे, त्यांची पण संख्या आपल्याकडे वाढली आहे. पण नक्कीच सांगेल की आपण म्हणतो की आपण आज 2 नंबरला समाज आपला आहे महाराष्ट्रामध्ये, त्याच्या मानाने प्रत्येक क्षेत्रात डॉक्टर असो, इंजिनियर असो, वकील असो, आपली संख्या त्या मानाने त्या टक्केवारीमध्ये पुढे नाही.
तो कार्यक्रम घेतला सेलवासाला. गुजरातमध्ये मोठं काम आहे, मध्य प्रदेशात आहे, राजस्थानात आहे, तेलंगणामध्ये तर सगळ्यात उत्तम काम आपलं चाललेलं आहे. हळूहळू का असेना अखिल भारतीय माळी महासंघाची वाटचाल ही जोमाने सुरू झालेली आहे आणि आपल्याला त्याचा रिझल्ट आता दिसतो आहे. थोड्या वेळापूर्वी अनेक वक्त्यांनी वेगवेगळे प्रकारच्या इच्छा समाजाकडून व्यक्त केलेल्या आहेत, पण महासंघ एकटा हे काम करू शकत नाही. त्यासाठी समाजाची मदत असणं खूप गरजेचं असतं. ती मदत समाजाकडून मिळायला पाहिजे. ती त्याचा रिस्पॉन्स जर आपण म्हणतो की क्रिया केली की प्रतिक्रिया आली पाहिजे आणि ती सकारात्मक आली पाहिजे. ती सकारात्मक क्रिया येणं गरजेचं असतं. ती जेवढी मोठ्या प्रमाणात आपल्याला समाजाकडून मिळेल तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण चांगलं काम उभं करू शकू. आजच्या या कार्यक्रमाचे जे संयोजक आहेत आमचे धुळे तालुका पदाधिकारी आणि महानगरचे पदाधिकारी यांनी उत्तमरित्या हा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यांना अखिल भारतीय माळी महासंघाच्या वतीने शुभेच्छा देतो. माझ्या वतीने ॲडव्होकेट संभाजीराव पगारे महानगर अध्यक्ष आणि आमच्या विश्वस्त तथा राष्ट्रीय अध्यक्ष महिला आघाडीच्या सौ तारकाताई विवरेकर यांच्याकडून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय अखिल भारतीय माळी महासंघाच्या धुळे महानगर आणि धुळे तालुका या शाखेतर्फे आज माळी समाजातील सर्व पोटजातीतील इयत्ता 10वी, 12वी, पदवी, पदव्युत्तर आणि विशेष प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मी 1992 सालापासून या धुळे जिल्ह्यामध्ये हा उपक्रम राबवतो आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं की आत्ता प्रत्येक तालुक्यामध्ये आम्हाला कमीत कमी 200 ते 225 मुलं हे गुणवंत आढळून येत आहेत. तसेच विशेष प्रावीण्य असणारे 25 ते 30 मुलं आम्हाला या ठिकाणी मिळत आहेत. अगोदर धुळे आणि नंदुरबार जिल्हा एकत्र असताना सुद्धा या ठिकाणी 100 मुलं होत नव्हती, परंतु आज मात्र 20-25 वर्षानंतर या ठिकाणी आपल्याला माळी समाजाची शैक्षणिकदृष्ट्या प्रगती झालेली दिसते आहे. आम्ही प्रत्येक तालुक्यावर कार्यक्रम घेत असतो. यापूर्वीचा कार्यक्रम आम्ही शिरपूरला घेतला होता, आज इथला झाला आहे. पुढचा कार्यक्रम जो आहे तो 8 तारखेचा आणि 15 तारखेचा शिंदखेडा आणि साक्री अशा तालुक्याच्या ठिकाणी होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य असं झालेलं आहे की आमच्या मुली आता खूप शिकतायत आणि UPSC MPSC मध्ये सुद्धा त्या प्रावीण्य मिळवत आहेत. आज आम्ही एका PSI मुलीचा सत्कार केला, MPSC झालेल्या मुलांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. प्रत्येक तालुक्यातून असे मुलं आम्हाला मिळत आहेत आणि ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की या माळी समाजामध्ये, ज्या माळी समाजामध्ये महात्मा ज्योतिराव फुल्यांचा जन्म झाला, सावित्रीआईचा जन्म झाला, कर्मयोगी सावतामाळ्यांचा जन्म झालेला आहे आणि अशा या माळी समाजाची प्रगती होत असताना अखिल भारतीय माळी महासंघाच्या आम्हा सगळ्या पदाधिकाऱ्यांना आनंद होत आहे आणि समाधान होत आहे. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.